नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस. तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आहे, तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला, तिथे हिडिओ टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे. आणि पाहू शकता आमच्या इथे जोरदार पाऊस सुरू झाला आहे. म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुळीमध्ये लावून टाकला होता आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा टाकले. आणि आज देखील तुम्ही बघा इन्स्टाला एक व्हिडिओ टाकलेला आहे मी सोयाबीन पेरताना, तर पाहू शकता. आणि ही पाऊस देखील सुरू झाला. आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला, त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेला आणि ते देखील इन्स्टॉल टाकलं. आणखीन शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आभाळ झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा, बघा बहात्तर तासात पाऊस येतो की नाही, असा अंदाज ते निसर्ग देतो. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, तर पडणारच आहे. पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो, हे पाऊस दररोज वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण आज योगायोगाने तुम्हाला एक सांगतो, आज मुद्दामून दिवसभर सकाळी सात वाजल्यापासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सोयाबीन पेरली आणि हे पाऊस देखील पडला. आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून टाकले, धूळ पेरणी केली नाही आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश मध्ये तेरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे ज्यांना लागवड केली, पेरणी केली त्याला जीवदान भेटणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून, अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार, तेरा चौदाला वाढणार आहे. मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. सोळा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे, पण जोराचा पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं, बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला, तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगितलं होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, तर तसंच पाऊस पडायला आहे. आणि आज देखील दहा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला. अकराला थोडा वाढत जाणार आहे, बाराला आणखीन वाढणार आहे, तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे.
उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओल असेल तर त्यांनी काय करा, तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घेऊ शकता. कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना अशा चिळकांडी मारू लागली जमीन. म्हणजे यावर्षी जरा म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या, पेरणी करायची का नाही करायची. पण जमिनीमध्ये ओल असले तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.